या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
परांडा पंचायत समितीच्या मैदानावर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा धाराशिव यांच्या वतीनं पंचायत समितीच्या मैदानावर खाद्य विक्री प्रदर्शन खाद्य महोत्सवाचे उद्घाटन अभिनेत्री प्राजक्ता मॅडम आणि जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मनक घोष यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्रातील महिला स्वयंसहाय्यता समूहांच्या उत्पादनांचे आद्य विक्री प्रदर्शन आणि खाद्य महोत्सव पंचायत समितीच्या मैदानावर सुरू आहे. या खाद्य महोत्सवाचे उद्घाटन सिने अभिनेत्री आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. महिला भगिनी, महिला बचत गट आणि महिला मंडळ यांनी तयार केलेली विविध खाद्यपदार्थ त्यामध्ये त्यांचा समावेश आहे. या प्रदर्शनात प्रकल्प अधिकारी प्रांजल शिंदे, परांडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, भूम परांडा वाशी कृषी उपविभागीय अधिकारी शुक्राचार्य भोसले, बँक अधिकारी बंडू फुले, जिल्हा अभियान व्यवस्थापन डॉक्टर बालाजी मुंडे, जिल्हा व्यवस्थापक अधिकारी समाधान जोगदंड, जिल्हा व्यवस्थापक अमोल शिरसाट, तालुका व्यवस्थापक तुकाराम ढोरे, विलास ताटे, संभाजी खांडेकर, समाधान माळी, विजय गवळी, प्रिया पाटील, धनंजय चांदणे, मोहसिन शेख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी प्रांजल शिंदे यांनी केलंय. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या की महिला भगिनी, महिला बचत गट आणि महिला मंडळ यांनी आपल्या कलागुणांना आणि व्यवसायाला बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने छोटासा प्रयत्न केला आहे. परिसरातील नागरिकांनी या महोत्सवाला भेट देऊन महिला बचत गट करत असलेल्या प्रयत्नांना बळकटी द्यावी अशी विनंती केली आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा परिषद धाराशिवच्या माध्यमातून आपण महिला सक्षमीकरणाचे काम करत आहोत आणि महिलांच्या उत्पादनांना मार्केट मिळवून देण्याच्या अनुषंगाने आणि त्यांचं उत्पन्न लखपती दिदी बनवण्याच्या अनुषंगाने विविध उपक्रम शासनामार्फत सध्या राबवण्यात येत आहेत. आणि यातूनच आज आपण महाराष्ट्रभरातील जवळपास 100 स्वयंसहायता गटांचं एक प्रदर्शन आणि विक्री आणि खाद्य महोत्सव असं आयोजन धाराशिव जिल्ह्यामधील परांडा नगरीमध्ये केलेलं आहे. आणि आज मी उभा आहे आमच्या रिद्धी सिद्धी गटाच्या ताईंसोबत आणि या ताई ज्या आलेल्या आहेत त्या पुणे जिल्ह्यातून आंबेवाडीमधून आलेल्या आहेत आणि आयुष्यात आंबेगावमधून, आंबेगाव तालुक्यातून लांडेवाडीमधून या ताई इथं आलेल्या आहेत आणि आयुष्यामध्ये प्रथमच गावाच्या बाहेर ताई ह्या 5 जणी पडलेल्या आहेत आणि इथं आपल्या परांड्यामध्ये प्रथमच आलेले आहेत.
तालुका आहे लांडेवाडी गाव.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्याकडचा स्पेशल खाद्यपदार्थ त्या घेऊन आलेल्या आहेत. मला वाटतं आपण त्यांच्याकडूनच ऐकूया की त्यांनी आपल्यासाठी काय मेजवानी आणलेली आहे.
आमच्याकडून आहे ना मासवडी म्हणून परफेक्ट झालेली आहे, त्याच्यामुळं आम्ही मासवडीचं हे केलेलं आहे. तेव्हा आहे ना सगळ्यांनी सहकार्य करून जेवण करायला या.
नमस्कार, माझं नाव पूनम संतोष शेवाळे. मी जिल्हा पुणे, तालुका आंबेगाव, गाव लांडेवाडी, लांडेवाडीमधली शेवाळवाडीमधून आलेले आहे. आमच्या गटाचं नाव आहे स्वयंसहायता रिद्धी सिद्धी महिला बचत गट. या बचत गटातर्फे आम्ही धारावी इथे लावलेल्या प्रदर्शनामध्ये आमचा स्टॉल घेऊन आलो आहे आणि आम्ही पहिल्यांदा स्टार्टिंग करण्यासाठी इथे आलेलो आहे. आमच्या खाद्यपदार्थ आहे आमच्या गावचं. आम्ही ग्रामीण भागातले खेडेगावामधले आहे, म्हणून आमचा पदार्थ आहे मासवडी आणि मासवडी सोबत आम्ही ठेवलेले आहे आमचा ग्रामीण शिंगोळी, असे दोन पदार्थ बनवले आहेत. आणि इथले चपात्या ते इथले जे साहेब लोक आहेत, इथले जे मॅडम आहेत, ते आम्हाला खूप प्रोत्साहन करतात आणि आम्हाला इथे एवढे लांब येऊन खूप आनंद वाटतोय.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.